DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज, जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पतीच्या निधनाच्या ७व्या दिवशी शेतात उतरली. शिक्षण ८वी पास. आज आहे 9 लाखांची द्राक्ष निर्यातदार. ही कहाणी नाही, हा एका वाघिणीचा संघर्ष आहे. नाशिकच्या शोभा गटकळ, शिक्षण फक्त ८वी पास. लग्न झालं, संसार सुरू होता. पण 2015 साली नशिबाने घाला घातला. पतीला फुफ्फुसाचा गंभीर आजार झाला, ते घरीच ऑक्सिजनवर आले. एका क्षणात शोभा यांच्या खांद्यावर सगळी जबाबदारी आली. आजारी पती, दोन लहान मुलं, म्हातारे सासू सासरे आणि 2.5 एकर द्राक्षबाग. विचार करा, त्या बाईची काय अवस्था झाली असेल. तिला शेतीचा श माहीत नव्हता, औषधं वाचता येत नव्हती. पण ती खचली नाही. ती रंगांवरून आणि चिन्हांवरून औषधं ओळखायला शिकली. मुलांसाठी ट्रॅक्टर चालवायला शिकली. पण खरी परीक्षा तर पुढे होती. 2021मध्ये पतीचं निधन झालं. आयुष्याचा आधारच संपला. लोकांना वाटलं असेल, आता संपलं, एकटी बाई ८वी पास, काय करणार? पण पतीच्या निधनाच्या ७व्या दिवशी ही वाघीण शेतात उतरली आणि 12व्या दिवशी तिने द्राक्षाच्या बागेत पेस्ट लावली. आज हीच शोभा गटकळ एक यशस्वी द्राक्ष निर्यातदार आहे. तिची कमाई बघा, 2025, 11.63 टन द्राक्ष निर्यात करून 9.17 लाख रुपये कमावले. ती सह्याद्री फार्म्सची शेअरहोल्डर आहे. दोन मुलांना सांभाळतीये, शिकवतीये. शोभाने दाखवून दिलंय की शिक्षण कागदावर नसतं, ते जिद्दीत असतं. स्त्री फक्त घर नाही, तर शेती, बिझनेस आणि अख्खं जग सांभाळू शकते.
Team DEVRAJ NEWS.